Saksham Police Times News 112, सक्षम जनतेचा आवाज.
अमर रहे, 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 अमर रहे.
माणुसकी, कामाचा ध्यास आणि प्रशासनावर असलेली मजबूत पकड यासाठी ओळखले जाणारे ज्येष्ठ नेते स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या निधनानं राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. ग्रामीण मातीशी नाळ जोडलेला आणि प्रशासनावर ठाम पकड असलेला असा नेता पुन्हा कठीण आहे. त्यांच्या विचारांवर, कार्यमार्गावर चालणं हीच खरी श्रद्धांजली ठरेल, असा सूर मान्यवरांनी व्यक्त केला आहे. स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सोमवारी नाशिक इथल्या कालिदास कला मंदिरात सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी माझ्या 60 वर्षांच्या राजकीय जीवनात असा भयानक अपघात प्रथमच पाहतो आहे. दादांनी लहानपणापासून संघर्ष केला आहे. अनेक संकटांच्या काळात त्यांनी आम्हाला भक्कम साथ दिली. वसंत दादांनंतर राज्याला अजितदादा कायम लक्षात राहतील, अशा शब्दात दादांच्या कार्याचा गौरव केला.
दादांच्या अस्थी आज नाशिकमध्ये आल्या आहेत. आपण श्रद्धांजली सगळ्यांनी अर्पण केलेली आहे. काय भावना आहे आपली? आपण मगाशी कालिदासमध्ये सुद्धा सांगितलं, अनेक आठवणी आहेत.
आठवणी अनेक आहेत, परंतु हा प्रसंग आमच्यावर ओढवेल आणि अशा रीतीनं त्या अस्थि विसर्जनासाठी दादांच्या आम्हाला इथं यावं लागेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. कार्यक्रमासाठी येणं वगैरे सगळं वेगळं, पण हा फारच विचित्र, मनोद्भंग करणारा असा कार्यक्रम.
साहेब, संजय राऊत यांनी राज्यसभेमध्ये मगाशी असं म्हटलं की अजितदादांकडे भाजपची सिंचन घोटाळ्याची फाईल होती. त्यांनी तशी प्रतिक्रिया देखील माध्यमांना दिली होती आणि अवघ्या 10 दिवसात हे सगळं घडलेलं आहे, त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी.
मी तरी हे तुमच्याकडून पहिल्यांदाच ऐकतो आहे. पूर्वी कुठे काही मीडियामध्ये असं आलं हे मला काही कल्पना नाही. आणि अजितदादा आणि मुख्यमंत्री आणि शिंदेसुद्धा हे तिघे जे अतिशय एकमतानं राज्यकारभार चालवत होते, त्याच्यामुळे एकमेकापासून लपून ठेवून असं काय ते कोण काही करील असं मला तरी काय वाटत नाही. आणि याबद्दल मला माझा विश्वास नाही, याची काही सांगता येत.
साहेब, मधल्या काळामध्ये जी काही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्यासंदर्भातली बैठक झाली होती त्याचा व्हिडिओ देखील मध्ये व्हायरल झाला. त्याची माहिती आता अशी समोर येते की सुप्रियाताईंना केंद्रात द्यायचं मंत्रीपद, अजितदादांनी राज्य सांभाळायचं, प्रफुल्ल पटेल आणि जयंत पाटील यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायचं असं ठरलं होतं, अशी माहिती समोर येते आता.
आता असं आहे, प्रत्येक जण जे आहे ना आपापल्या पद्धतीनं माहिती सांगतोय, त्याला पुरावा काय काय माहीत नाही. आम्हाला एवढं माहिती होतं की तिथे काही कृषी प्रदर्शन होतं आणि ते फार मोठ्या प्रमाणावर असतं बारामतीमध्ये, आणि त्यावेळेला ही सगळी मंडळी तिथे एकत्रित आली होती आणि त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या या ज्या निवडणुका वगैरे आहेत त्या एकत्रित लढाव्या अशा प्रकारचं ठरलेलं होतं. ते आम्हाला अजितदादांनी सांगितलेलं होतं, मला आठवतं.
त्या पलीकडे काही नाही.
त्या पलीकडे काहीही नाही. आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की असं काही असतं तर त्यांनी मला नक्कीच ते शेअर केलं असं मला सांगितलं.
पण शरद पवार त्याच्यावर असं म्हटले की जे त्या बैठकीलाच नव्हते, म्हणजे मुख्यमंत्र्यांना संबोधून म्हणाले या बैठकीला जे लोक नव्हते त्यांना काय माहिती की नेमकं काय झालं.
ठीक आहे, परंतु जर तुम्ही तिथे मी मगाशी सांगितलं पण कृषी प्रदर्शनासाठी आलेली ही सगळी मंडळी होती आणि इथून फक्त अजितदादा होते, ते बारामतीचे असल्यामुळे, त्यामुळे आमच्यापैकी इतरांना कोणाला ते जाण्याचा प्रश्नच नव्हता ना. आणि अचानक अशी काहीतरी तिकडे मिटिंग होणार हे कोणाला माहिती होतं. आणि मग असं काही घालायचं असेल तर तिकडचे जसे 7, 8, 10 माणसं तसे इकडचे 2, 4, 5 माणसं बसून एकत्रित याचा काय तो निर्णय घ्यायला पाहिजे आहे आणि मग आपण बोलायला पाहिजे. असं काही असो, परंतु मला असं वाटतं की आता हा विषय जो आहे, आता उपमुख्यमंत्रीपदी जे आहेत सुनेत्राताई बसलेले आहेत, राज्यात एक राज्याचे जे काही प्रमुख जे राज्यकर्ते त्यापैकी ते एक आहे. आता त्या इतरांशी चर्चा करून काय निर्णय घेतील ना, एवढं ताबडतोब सगळं म्हणजे बोलण्याचं काही कारण आहे असं काही मला काही वाटत नाही. फक्त मर्जरच होणार होतं ना, आणखीन काहीतरी करणार होते, काय होणार? मर्जर आहे तर काय असेल मर्जर काय करायचं, आणि ते दोन्ही बाजूने जर संमती झाली. आणि एक लक्षात घ्या की आम्ही सगळे जे आहेत BJPमध्ये, BJP प्रणित सरकारमध्ये आहोत.
त्यामुळे NDAमध्ये सुद्धा. आता याचं काय करायचं मग? काही वेळेला वर्तमानपत्र येतं की NDAचा आमचा संबंध नाही, आम्ही NDAमध्ये जाणार नाही वगैरे वगैरे. मग आम्ही सरकारमध्ये बाहेर पडायचं असं काही ठरलं होतं का? उलट सुलट अशा प्रकारचे मला असं वाटतं की बातम्या येऊ नये, चर्चा होऊ नये, शांततेनं जे आहे शांत राहावं, काही दिवस जाऊ द्यावं आणि मग जी काही चर्चा करायची आहे ती चर्चा करावी. आणि चर्चा करत असताना साहजिकच आहे, ज्या सरकारमध्ये, ज्या मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये आम्ही काम करतो त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावंच लागेल, ते स्वतः मुख्यमंत्री म्हणाले.
साहेब, अजितदादा होते तोपर्यंत शरद पवार पक्षामधनं कोणी विलिनीकरणासंदर्भात बोलत नव्हतं. त्यांच्या निधनानंतर जवळपास सर्वच नेते विलिनीकरण होणार काही दिवसामध्ये अशी चर्चा सुरू झाली.
अगदी 14 तारखेची वेळ सुद्धा काढलेली होती. 14 तारखेला अधिकृत घोषणा होईल अशा पद्धतीचं वक्तव्य आहे.
अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दादांची शिस्त, वेळेचं काटेकोर नियोजन आणि कामाची तळमळ अधोरेखित करत एक मिनिटही वाया न घालवणारा नेता आज आपल्यातून गेला आहे, आपण पोरके झालो आहोत असे भावनिक उद्गार काढले. माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आजही दादा काम करत असतील असंच वाटतंय. अजात शत्रू असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. आमदार दिलीप बनकर यांनी दादांच्या प्रशासनावरील कमांडचा उल्लेख करत विकासाचं काम असेल तर कोणताही कार्यकर्ता कधीच रिकाम्या हातानं परत गेला नाही. आमदार सरोज अहिरे यांनी दादांच्या सकारात्मक भूमिकेचा उल्लेख करत त्यांची उणीव कायम भासेल असं सांगितलं. आमदार देवयानी फरांदे यांनी जिल्हा परिषदेच्या नव्या इमारतीला स्वर्गीय अजित पवार यांचं नाव देण्याचा प्रस्ताव मांडलाय. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी राजकीय प्रशासनिक मतभेद असले तरी दादांनी नेहमी प्रशासकीय अधिकाऱ्यांना समजून घेतलंय असं सांगत त्यांच्या प्रशासकीय पाठिंबा अधोरेखित केलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पहिल्याच भेटीत दादांनी आपुलकीनं वागल्याची आठवण करून दिली. सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह यांनी दादांच्या कामातील बारकावे आणि शिस्तीवर प्रकाश टाकलाय. आदिवासी आयुक्त लीना बनसोड यांनी आदिवासी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी दादांनी घेतलेल्या निर्णयांची आठवण करून देत आदल्या दिवशी घेतलेला शेतकरी हिताचा निर्णय कदाचित त्यांची शेवटची फाईल असेल असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी माजी आमदार दीपिका चव्हाण, शिंदे सेनेचे गटनेते अजय बोरस्ते, भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनेत्रा पवार यांच्या पदाबाबतचा निर्णय हा त्यांच्याशी आणि कुटुंबाशी चर्चा करूनच घेण्यात आला आहे. त्यांच्या नावावर आमचं एकमत होतं आणि त्याला विरोध करण्याचं कोणतंही कारण नव्हतं. काही जण म्हणतात की आम्ही घाई केली, मात्र हे प्रश्न विचारण्याची घाई तुम्ही का करत आहात? येत्या काही दिवसात सर्व बाबी स्पष्ट होतील. सध्या या विषयांवर चर्चा थांबवावी अशी माझी सर्वांना विनंती आहे. सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखालीच पुढे चर्चा केली जाईल असं आवाहन छगन भुजबळ यांनी केलं आहे. News bureau, Saksham police times, news 112, Nashik.